नमस्कार शिक्षक मित्रांनो, TET परीक्षेची तयारी करताय तुम्ही तर काही गोष्टींची तुम्हाला अत्यंत काळजी घेणं गरजेचं आहे. मग कोणत्या गोष्टी TET परीक्षेची तयारी करताना टाळायला पाहिजे, आपण कोणत्या गोष्टी करायला नको, या सगळ्या गोष्टींविषयी आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी Vijay Shelke आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, जर तुम्ही बघा, तुम्हाला एक गोष्ट आवर्जून लक्षात द्या, TET परीक्षेची तयारी करताना काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, कारण त्याचा निकाल का कमी लागतो याच्या मागचे काही कारण आहे. हे जर आपण व्यवस्थित समजून घेतले तर तुमच्या लक्षात येईल की इतकं सोपं होतं काही. बघा, काय काय गोष्टी आहे, अभ्यासाचे काही चुकीच्या सवयी आहे, काही स्पर्धा परीक्षा व TET यातला फरक न समजणे, त्यानंतर नियोजनाचा अभाव आणि चुकीचे संदर्भ ग्रंथ, या चार महत्वाच्या मेजर गोष्टी आहेत ज्या तुम्हाला TET ची परीक्षा पास होण्यापासून किंवा नव्वद मार्क घेण्यापासून काय करतात, तिथे तुम्हाला अडथळा आणतात. मग बघूयात आपण कशा प्रकारे. सगळ्यात महत्वाचं अभ्यासासंदर्भात पहिल्यांदा बोलूया. बघा, सगळ्यांच्या डोक्यामध्ये एक असतं की आपण ना ऍड पडली की अभ्यासाला सुरुवात करूया. बघा, जसं आपण म्हणतो तहान लागली की विहीर खोदणं आणि ऍड पडल्यानंतर अभ्यास करणं हे दोन्ही एकच असतं. म्हणजे जेव्हा ऍड पडते त्यावेळेस आपण जर अभ्यासाला लागत असेल तर मात्र तुम्ही अभ्यासामध्ये गोंधळ करणार, कारण परीक्षा जेवढी जवळ येते तेवढं आपली काय होत असते, उत्सुकता वाढत असते आणि आपण स्टेबल होत नाही. बऱ्याच जणांना काय वाटतं, नेमकं काय वाचावं, हे वाचू का ते वाचू, ते वाचू. त्याच्यामुळे TET ची परीक्षा परीक्षेची तयारी करताना सगळ्यात अगोदर महत्वाची गोष्ट, वेळेवर अभ्यास सुरू करायला पाहिजे. जर का तुम्ही वेळेवर अभ्यास नाही केला तर मात्र गोंधळ होतो. म्हणजे आतापासून तुम्ही सुरुवात करू शकता. आजपासून जर विचार केला तरी साधारणतः एक दोन अडीच महिन्याचा कालावधी तुमच्याकडे आहे. आपण दोन महिने पकडूया. या दोन महिन्याचं नियोजन तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे वेळेवर अभ्यास करायला सुरुवात न करता आतापासून जर केले तर आपली रिव्हिजन पण होते, आपला अभ्यास होतो आणि सेल्फ स्टडी होतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्रकारे होते आणि सोबतच नंतर सराव सुद्धा होत असतो आपला. दुसरा मुद्दा येतो अभ्यासाचे योग्य नियोजन नसणे. म्हणजे अभ्यास उशिरा चालू करता आणि उशिरा चालू केल्यानंतर जे भेटल ते वाचायला सुरुवात करतो आपण. मार्केटमध्ये कोणी विचारलं, अरे हा TET साठी बेस्ट, उचललं, अरे हा याच्यातनं प्रश्न येतो, उचललं, पण त्याच्या मागं व्यवस्थित माहिती घ्यायला नकोय. मग त्याने काय होतं, त्याने नियोजन येत नाही. बघा, सगळ्यात महत्वाचं अभ्यासामध्ये नियोजन करताना एक आपले सगळे विषय माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. एकूण विषय किती आहेत आणि त्यांचे मार्क्स किती आहे, मार्क्स त्याला गुण म्हणूयात आपण. म्हणजे एखाद्या विषयाला किती गुण आहेत, की एकूण विषय किती आहेत. मग आपण त्याचबरोबर कोणत्या विषयाची तयारी करताना आपल्याला किती वेळ लागू शकतो याचं एक प्रॉपर नियोजन असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मराठीचा अभ्यास करताय, बघा मराठी हा विषय आहे, या हा विषय तुम्ही कधीही पण करू शकता. पण मानसशास्त्राचा अभ्यास करताय बघा, मानसशास्त्रासारखा विषय, याच्यात कन्सेप्ट असतात आणि थोडा लेंदी विषय असतो. हा विषय कोणत्या वेळेस घेऊन जमत नसतं, म्हणजे यासाठी कोणता वेळ द्यायचा, प्राईम टाइम देणं गरजेचं आहे. त्यानंतर गणित सारख्या विषयासाठी पण तुम्हाला असा वेळ द्यावा लागेल की जेव्हा तुम्ही थकलेले नसाल आणि उत्साह असेल तुमच्याकडे. त्यानंतर जीएस सारखा विषय, जीएस म्हणण्यापेक्षा परिसर अभ्यास किंवा यांना आपण सामाजिक शास्त्र म्हणूया. बघा, परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र हा विषय आहे, हा वाचण्याचा विषय आहे, तो वाचून कव्हर होतो, याला वेगळा टाइम द्यायला पाहिजे. म्हणजे दिवसभराचं तुमचं पूर्ण नियोजन तयार पाहिजे. तुमच्या समोर असणाऱ्या प्रत्येक दिवसाचं, प्रत्येक तासाचं, प्रत्येक मिनिटाचं तुम्हाला एक प्रॉपर नियोजन करणं गरजेचं आहे. जर का नियोजन नसेल तर मात्र काहीही उठायचं आणि काहीही वाचायचं, त्यामुळे काहीही मार्क पडतात, असा हा गोंधळ होत असतो. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे, इतर स्पर्धा परीक्षा आणि TET यातला फरक न समजणं हा एक मोस्ट इम्पॉर्टंट थिंग आहे मित्रांनो. का बरं? कारण बरेच जण सर आम्ही एमपीएससीचा अभ्यास करतो, आम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करतो, आम्ही ह्या या परीक्षेचा अभ्यास करतो, आम्हाला गरज नाही सर. नाही मित्रांनो, सगळ्यात मोठी चूक आहे ती. TET आणि इतर स्पर्धा परीक्षा दोघांमध्ये खूप मोठा फरक आहे. TET ही तुमची शालेय अभ्यासक्रमावरती आधारित असते. मग शालेय अभ्यासक्रम असेल तर मग तुम्हाला शाळेच्या पाठ्यपुस्तकांचा संदर्भ घ्यावाच लागतो. शाळेतल्या ज्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या इतर स्पर्धा परीक्षेला विचारल्या जात नाही, पण मात्र तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात का छोटा बेसिक प्रश्न विचारला जात असतो. मग अशा परीक्षेसाठी आपल्याला त्या लेवलवर जाऊन त्या पुस्तकांच्या द्वारे अभ्यास करावा लागत असतो. म्हणून TET परीक्षा पास होणं अवघड होतं. कधी कधी आपण इकडच्या स्पर्धा परीक्षेमध्ये पास होतो पण TET होत नाही. एक उदाहरण आहे, माझा मित्रही स्वतः, तो स्वतः पी एस I झाला, परंतु त्याला TET ची परीक्षा निघली नाहीये. का? कारण तो पी एस I होण्यासाठीचा अभ्यास तिकडे वापरत होता. असं कधीच होऊ शकत नाही. त्याच्यामुळे TET अभ्यास करताना तो अभ्यासक्रम समजून घ्या, तो स्पर्धा परीक्षेचा अभ्यासासारखा TET नसतो. हा बेसिक विषय जर लक्षात आला तर आपल्याला कळून चुकेल आपण चुका करतोय, कारण कोणतंही पुस्तक आणून फायदा होत नाही. त्यानंतर पुढची गोष्ट आहे ती चुकीचे संदर्भ साहित्य वापरणे. आता चुकीचे संदर्भ साहित्य म्हणजे काय? तर बघा, कोणी म्हणता हा तू मार्केटमधला एक ठोकळा उचल, त्यात तुझं जीएस कव्हर होईल, किंवा तू मार्केटमधलं हे पुस्तक उचल, नाही होत. ते चुकूनही करू नका. मार्केटमधून कोणतंही पुस्तक घेण्या अगोदर ते आपल्या शालेय अभ्यासक्रमाला अनुसरून आहे का? का बरं? कारण प्रश्न शालेय अभ्यासक्रमावरती असतात, सेम प्रश्न असतात. त्याच्यामुळे संदर्भ साहित्य हे प्रॉपर पाहिजे. तुम्ही जर परिसर अभ्यासचा किंवा सामाजिक शास्त्राचा अभ्यास करताय तर तुमच्याकडे शालेय अभ्यासक्रमातली पुस्तकच पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे जर तुम्हाला म्हणी, वाक्प्रचार यासारख्या गोष्टींचा अभ्यास करायचा, त्यासाठी तुम्हाला पाचवी पाचवी स्कॉलरशिप किंवा आठवी स्कॉलरशिप, बघा या दोघांना स्कॉलरशिप असतं.
ही पुस्तके वापरा, ही पुस्तके वापरा का की यांचा संदर्भ तुम्हाला तिथे विचारलेला असतो. इतर पुस्तकं वापरून वेळ वाया जाऊ शकतो, आउट ऑफ मार्क पडत नाही. नव्वद मार्क पडणं फार मोठी गोष्ट नाही बरं का. तुम्हाला एकशे पन्नास पैकी फक्त किती पाडायचे आहे, नव्वद मार्क पाडायचे आहे. आणि नव्वद मार्क पाडणं ही मोठी गोष्ट नाही, पण त्यासाठी प्रॉपर नियोजन असणं गरजेचं आहे. काही चुका टाळणे गरजेचे आहे. बघा मी ज्या संदर्भात बोललो, चुकीचे संदर्भ ग्रंथ वापरणं सुद्धा टाळायला पाहिजे. त्यानंतर बघा वेळेचं नियोजन करणं गरजेचं, स्पर्धा परीक्षा आणि इतर स्पर्धा परीक्षामधला फरक लक्षात घेणं गरजेचं आहे आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला अशा काही गोष्टी असतात ज्या TET मध्ये त्या नियोजनाला खूप महत्व देतात. आतापासून जर केलं ना तर प्रॉपर सगळ्या गोष्टी होत असतात. मग आता तुम्हाला जर या सगळ्या गोष्टी एका स्ट्रक्चरमध्ये आणायचं असेल तर त्यासाठी आम्ही मदत करू शकतो. मग कशा प्रकारे मदत करू शकतो? आम्ही तुम्हाला प्रॉपर त्याच पद्धतीची बॅच देतो जी बॅच तुमच्या अगदी एक्झामला अनुसरून डिझाईन केलेली असते. त्यामध्ये तोच सिलेबस असतो, त्याच गोष्टी असतात. सोबतच सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सराव. अभ्यास किती झाला, बरेच जण काय करतात, पेपर येईपर्यंत एकही प्रश्नपत्रिका सोडत नाही. तसं बिलकुल करायचं नाही. पेपर यायच्या अगोदर आपल्या किमान पाच दहा प्रश्नपत्रिका सोडणं झालं पाहिजे. त्यानंतर टॉपिक वाईज सुद्धा आपण सराव दिला पाहिजे. एखादा प्रश्न आपण टॉपिक मध्ये पण कव्हर करत असतो, म्हणजे हा टॉपिक झाला त्याच्यावरती प्रश्न आले की ते सोडून पण आपल्याला कव्हर होत असतं. म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिल्या कुठे जातात तर बॅच मध्ये दिल्या जातात. बॅच पेपर एक ची आहे, पेपर दोन ची आहे, पेपर एक व दोन एकत्रित घ्या, सामाजिक शास्त्रासाठी आहे, त्याचबरोबर गणित विज्ञानसाठी आहे. आपली प्रॉपर टीम सगळी तुम्हाला अगदी आहे सिलेबस, त्या पद्धतीने सिलेबस, त्याचबरोबर त्यासाठी आवश्यक असणारा टेस्ट आणि त्यानंतर फुल लेंथ टेस्टचा सुद्धा सराव दिला जातो. त्यानंतर टॉपिक वाईज असणाऱ्या नोट सुद्धा प्रोव्हाइड केल्या जातात ज्या तुम्ही प्रिंट आउट करू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित प्रकारे तयारी केली आणि या जर चुका टाळल्या तर नक्की मात्र तुम्ही या येणाऱ्या TET मध्ये पास होऊ शकता. ओके, यापेक्षा अधिक माहितीसाठी खाली नंबर स्क्रोल होतो, त्यावरती कॉल मेसेज करा आणि डिटेल माहिती मिळवा. Okay, thank you, take care, all the best, bye bye, see you.